मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहोत. तर आपल्याला एक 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 दोन दोन करून आपल्याला किती कोळंबी भेटलेले आहेत, तर चला आपण आता बघूया. आपल्याला किती किती साईडचे आपल्याला मावरे भेटलेले आहेत ते.
हो, दाखव ना.
तर आपल्याला एक मासा पण भेटलेला आहे.
थोडं थोडं हां. हो न खेकडा पण.
आणि हे बघा,
हो.
काम कसं आपलं पच्चीस आणि आपी आपण साधं काम करत नाही. आणि आपल्या आपल्याला चिंबोरी पण भेटलेले आहेत तीन चार.
आता चिंबोरी दाखव.
हे बघा. तर मित्रांनो, आपल्याला खूप कोळंबी आपल्याला भेटून गेलेले आहे. तर चला असेच व्हिडिओ बघायला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आज आपण नाईटला कोळंबी पकडायला जाणार आहोत. तर आता मी नाईटला जाणार आहोत, तर त्याचं सामान तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो, हे कोळंबी पकड धरण्याचं सामान आहे. तर त्याच्यासोबत एक आम्ही बॅटरी घेतलेली आहे म्हणजे बघायला, आणि खोरी आहे आणि सेफ्टी हा आपला चाकू आहे आणि कोळंबी पकडायला ही जाली. तर चला चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या लोकेशनवर जे पोहोचलो आहोत. तर चला आपण आता कोळंबी बघूया किती आहे का इकडे. तर मित्रांनो इकडे इकडे मित्रांनो तुम्ही बघू शकता ही कोळंबी बघा, ही बघ मित्रांनो, कोळंबी बघा, आपल्याला बोणी तर झालेला आहे मित्रांनो इकडेच. मित्रांनो खतरनाक साईज आहे, कडक मित्रांनो बघा. तर असे प्रकारे आपल्याला कोळंबी पकडणार धरणार आहोत. चला तर मित्रांनो, हे आपण खोरे आणलेले आहे कोळंबी ठेवण्यासाठी. तर मित्रांनो इकडे बघा, एक दुसरी कोळंबी तुम्हाला दिसत असेल, ही बघा मित्रांनो, माझ्या अंगठीवरती बघा. तर चला आपण पकड धरायला स्टार्ट करूया. मित्रांनो असे प्रकारे आपल्याला कोळंबी धरायची आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. असं वाटत आहे की आपल्याला कोळंबी तर चढणीची भेटणार आहे. मित्रांनो हे बघा कसे लपलेले आहेत कोळंबी.
मस्त आणि हिंदू हॉस्पिटल होतं ना.
मित्रांनो, आपल्याला एकाच ठिकाणावरून आपल्याला चार पाच कोळंबी भेटलेले आहेत.
हम्म. बस.
चला तर मित्रांनो, कोळंबी लपलेले आहेत खूप, तर आपल्याला पकडायला खूप मुश्किल आहे. अशा प्रकारे बघा, खूप लपून राहिलेले आहेत कोळंबी. तर पाणी खदूळ झालेलं आहे मित्रांनो, आपल्याला दिसायला थोडंसं प्रॉब्लेम होत आहे. तर आपण पाणी जाऊ देऊया, स्वच्छ पाणी होऊ देऊया. मित्र म्हणतो की इकडे आहे, इकडे आहे बघा, हे बघा मित्रांनो. तर इकडे एकाच ठिकाणी दोन तीन होते, पण पाणी खराब झालं त्याच्यामुळे काही दिसलं नाही. तर चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो, तो खेकडा तुम्हाला दिसत असेल, हा खेकडा बघा. तर आपण ह्या हे खेकड्याला आपण पकडणार आहोत. तर मित्रांनो थांबा, थोडी पकडतो आता मी याला. काय काय दिखा दिखा काय दे ना, काय हे काय
ठीक आहे.
तर मित्रांनो, आपल्याला खेकडा भेटलेला आहे. हा बघा, छोटी साईज आहे पण भेटलेला आहे. तर इकडे या. तर मित्रांनो, हा बघा खेकडा आहे, हा छोटी साईज आहे मित्रांनो, तर चालेल आपल्याला. हा बघा, एक नंबर साईज आहे मित्रांनो, छोटी आहे पण बिग थोडी आहे, बरी साईज आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय आपल्याला एकच जागावरती आपल्याला कोणबी दिसत आहे. तर तुम्हाला मोबाईलमध्ये दिसणार नाही, आपला कॅमेरा थोडा बकवास आहे तर, पण चला आपण हाताने पकडून तुम्हाला दाखवूया. मित्रांनो, आहे एक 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 कसे करून आहेत. मित्रांनो, आपल्याला ना एक झिंगा खूप मोठी भेटलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, थांब तुम्हाला धुवून दाखवूया. तर मित्रांनो, हे आपल्याला कोणबी बघ किती मोठे भेटलेले आहे. एक नंबर साईज आहे मित्रांनो, खतरनाक. आपल्याला वाटत आहे की आपल्याला आज खूप झिंगा भेटणार आहे. खूप मोठी साईज आहे मित्रांनो. आपण खोरीमध्ये टाकून देऊया. मित्रांनो, आपल्याला एक तर अशी कोणबी ठेवली मोठी आणि आपल्याला अजून एक दोन अजून आपल्याला कोणबी भेटायला आहे मित्रांनो. एक नंबर साईज आहे, तुम्ही बघू शकता, खतरनाक आहे मित्रांनो. तुम्ही साईज बघा मित्रांनो. आता आपली पालट आहे मित्रांनो, एक नंबर आहे. तर चला आपण खोरीमध्ये भरून टाकूया. असे प्रकारे आपल्याला तीन कोणबी भेटलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला कोणबे किती भेटून गेले ते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, मजा येणार आहे. मित्रांनो, आपल्याला एक दुसरी टायगर कोळंबी भेटलेली आहे, खतरनाक आहे मित्रांनो. हे बघा, हे एक नंबर साईज आहे, कडाक.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे गेले बघा, आपल्याला चुला लावून गेले. कुठे गेले काय अत्यापत्या नाही, आता जाऊ दे, गेले ते गेले. मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता हा मासा बघ किती मोठा आहे.
जुडे हात कर का गेला गेला गेला. लई लई ना, हो लई ना.
मित्रांनो, साईज बघा, एक नंबर साईज आहे. किती पिलावाला हे
कांडी सर
हम्म लाव गया.
लई जाऊन फिला मिळाला रे काय करे.
मित्रांनो, साईज बघा, एक नंबर साईज आहे.
लई जाऊन तो.
कट कर कट कर.
आपल्याला किती किती साईडचे आपल्याला मावरे भेटलेले आहेत ते.
हो. हो, दाखव ना.
तर आपल्याला एक मासा पण भेटलेला आहे.
ते थोड थोडा. हां. हो न खेकडा पण.
आणि हे बघा,
हो.
काम कसं आपलं पच्चीस आणि आपी आपण साधं काम करत नाही. आणि आपल्या आपल्याला चिंबोरी पण भेटलेले आहेत तीन चार.
हा, तो चिंबोरी दाखव.
हे बघा, तर मित्रांनो, आपल्याला खूप कोणबी आपल्याला भेटून गेलेले आहे. तर चला, असेच व्हिडिओ बघायला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.